आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार. शॉवर अँड टॉवर ही एक सोलापुरातली अत्यंत लोकप्रिय झालेली असं वॉटर पार्क आहे. आज या वॉटर पार्कमध्ये लातूर, बीड, उस्मानाबाद, निलंगा असू दे, मग बिदर डिस्ट्रिक्ट असू दे किंवा गुलबर्गा असेल, विजापूर असेल, बागलकोट असेल, येथून जवळजवळ आता 40 ते 50 हजार विद्यार्थी या ठिकाणी आनंद घेऊन गेलेले आहेत आणि परत आम्ही उन्हाळ्यात येतो म्हणून सांगितलेलं आहे. या ठिकाणी पायरेट आयलंड, त्याचप्रमाणे सोलापुरात समुद्र निर्माण करायचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. छोटेसे समुद्राच्या लाटामध्ये आनंद घेताना अत्यंत लोक फारच उत्साहानं त्या ठिकाणी खेळताना आम्ही बघतो. मग रेन डान्स असेल किंवा त्या ठिकाणी मल्टी राईड्स आहेत, अनेक पायरेट आयलंड आहे, अनेक मोठ्या मोठ्या राईड्स, इंटरनॅशनल लेवलच्या राईड या ठिकाणी आहेत. सिंगापूरच्या सारखा ठिकाणचा असलेला टोर्नाडो आपल्याकडं आहे. ओर्लँडो जो मल्टी राईड्स त्या ठिकाणी आहे. अमेरिकेमध्ये ओर्लँडो फार सुंदर असं क्षेत्र, त्यातला त्या पद्धतीनं या ठिकाणी इंटरनॅशनल राईड्स आणून सोलापूरकरांना आनंद देण्याचा प्रयत्न शॉवर अँड टॉवरमध्ये केलेला आहे. निश्चितपणे आता उन्हाळा चालू झालेला आहे, विद्यार्थ्यांच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं जेवण असेल किंवा त्यांना कॉस्च्युम असेल, हे सर्व गोष्टी या ठिकाणी दिल्या जातात. आणि एकदा सकाळी 10 वाजता आले, 10:30ला, तर संध्याकाळी टॉवर वॉटर पार्क उभं केलेलं आहे. सोलापूरकरांच्यासाठी माझ्या वडिलांचं एक स्वप्न होतं, कैलासवासी बाबुरावजी चाकोते, नेहमी लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. सोलापूरमध्ये श्रमिक लोक आहेत, सोलापूरमध्ये अनेक व्यापारी मंडळी आहेत, तुला सगळ्यांना आनंद देण्यासाठी या ठिकाणी असं हे चांगलं असं वॉटर पार्क आहे. संपूर्ण कुटुंबांना कुठेतरी बाहेर जाऊन दिवसभर आनंद घेता यावा ही संकल्पना समोर ठेवून हे वॉटर पार्क निर्माण केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये सर्व धर्मी या ठिकाणी येऊन आनंद घेत असतात आणि त्यांचा आनंद बघून आमचा आनंद द्विगुणित होतो. निश्चितपणे आपण यावं, आनंद घ्यावा आणि आपल्या सर्व मित्रांना, सर्व पाहुण्यांना, रवळ्यांना, सगळ्यांना या वॉटर पार्कमध्ये येऊन उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद घ्यावा एवढीच प्रार्थना मी आपल्या सर्वांना करतो. नमस्कार.